आयोग पूर्णपणे निवडणुका घेण्यासाठी त्यांची तयारी आहे आणि या निवडणुका अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने व्हायला पाहिजे आणि कुठलीही गैरसोय होता कामा नये याचा विचार करून सुप्रीम कोर्टाने देखील एकतीस जानेवारीपर्यंत या निवडणुका घेण्याचा निर्णय आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे निवडणूक आयोग आणि राज्य सरकार ही सर्व प्रक्रिया पूर्ण करेल.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिका शहरातल्या आणि गावाकडच्या निवडणुका एकत्र घेतल्या जातील का टप्प्याटप्प्याने घेतल्या?
नाही, यामध्ये निवडणूक आयोग कार्यक्रम जाहीर करेल, हा निवडणूक आयोगाचा अधिकार आहे. त्यामुळे सर्व यंत्रणांचा, सर्व मशिनरी जी आहे, ई व्ही एम आणि सगळेच जे काही निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जी यंत्रणा लागते त्या यंत्रणेप्रमाणे निवडणूक आयोग कार्यक्रम जाहीर करेल आणि त्याप्रमाणे त्याप्रमाणे कार्यक्रम होईल.
पंतप्रधान नरेंद्र विधानसभेत विधानसभेत ज्या प्रकारे महाविजय मिळाला तसाच महाविजय महायुतीला मिळेल.
बिलकुल जसं महायुतीला विधानसभेमध्ये अतिशय मोठा विजय मिळाला, मोठं यश मिळालं, अडीच वर्षाच्या आमच्या अडीच तीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काम महायुतीने केलं, जे विकासाचे प्रकल्प राबवले, जे लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, त्या कामाची पोचपावती विधानसभेच्या झालेल्या निवडणुकांमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने दिल्या. त्यामध्ये लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी सगळ्यांनी या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने लँडस्लाईड विक्ट्री आम्हाला महायुतीला दिली. तशीच लँडस्लाईड विक्ट्री, बहुमत आणि चांगलं यश येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीला मिळेल हा विश्वास आम्हाला आहे.
पंतप्रधान
शिवसेना सज्ज आहे का? कुठल्याही वेळी निवडणुका झाल्या तर शिवसेना निवडणुकीला?
शिवसेना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. निवडणुका सेनेचं काम ट्वेंटी फोर बाय सेवन चालू असतं, त्यामुळे निवडणुका कधीही लागल्या तरी सुद्धा आमची महायुती सज्ज आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उद्या वाढदिवस आहे, त्यांना काय शुभेच्छा देणार तुम्ही विकास पुरुष म्हणून?
खरं म्हणजे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे एक खऱ्या अर्थाने या देशासाठी विकास पुरुष म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, विकास पुरुष म्हणून ज्यांनी अकरा वर्ष काम केलं, या देशाला विकासाकडे घेऊन गेले, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न पाहिलं आहे आणि त्यामुळे इतर देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना देखील भारताची अर्थव्यवस्था अकराव्या नंबरवरून पाचव्या नंबरवर, पाचव्या नंबरवरून चौथ्या नंबरवर आणि चौथ्यावरून आता तिसऱ्या नंबरवर आणण्याचं जी काही संकल्पना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी मांडलेली आहे, त्यामुळे हा देश त्यांच्या नेतृत्वाखाली पुढे जातोय, देश विकसित होतोय, आर्थिक महासत्तेकडे देशाची वाटचाल सुरू आहे आणि म्हणूनच एक विकास पुरुष म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. त्यांनी एकही सुटी न घेता दीपस्तंभासारखं काम केलेलं आहे. एक त्यांच्या आईचा मृत्यू झाल्यानंतर देखील त्या ठिकाणी आपलं जे कर्तव्य आहे, कर्तव्य बजावल्यानंतर या राष्ट्राचं कर्तव्य बजावण्यास ते पुढं आले आणि त्यामुळे अशा प्रकारचा प्रधानमंत्री या देशाने कधी पाहिला नाही. तुम्ही एवढंच मी सांगतो, एक दीपस्तंभासारखं काम त्यांनी केलंय. एक आदर्श प्रधानमंत्री, एक विकास पुरुष म्हणून ज्यांनी देशाला विकासाकडे नेलं, हा अशा प्रकारचा त्यांचा नावलौकिक आहे.
हिंदी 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 में सर, हिंदी में सर, सर हिंदी में, सर हिंदी में,
सर सर जी योजना तुम्ही सर जी योजना.
अविश्रांत मेहनत घेणारे, कष्ट घेणारे अशा प्रकारचे देशाचे प्रधानमंत्री आपण पाहिले. अगदी विद्यार्थ्यांपासून, ब भगिनींपासून, शेतकऱ्यांपासून, या तरुणांपासून सगळ्यांसाठी गरिबी हटाव, गरिबी हटाव काँग्रेस म्हणालं, पण गरिबी हटली नाही. गरीब हटून गेला, परंतु गरिबी हटवली खऱ्या अर्थाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी. बत्तीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर काढण्याचं काम त्यांनी केलं. आज जवळपास आठ आज अनेक लोकांना मोफत रेशन देण्याचं काम मोदीजींनी केलं. रोटी कपडा मकान देणारा प्रधानमंत्री म्हणून त्यांचं नाव लौकिक.
सर, पण प्रणिती शिंदे म्हणतायत की आम्ही काळा दिवस साजरा करू.
सर हिंदी में बताइए कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जन्मदिन है, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जन्मदिन है, आ, किस तरीके से उन्हें शुभकामनाएं देंगे सर?
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, इनका कल जन्मदिन है, उनको मैं ढेर सारी शुभकामनाएं देता हूं. जन्मदिन के अवसर पर बहुत बहुत बधाई देता हूं और तमाम एक सौ बीस करोड़ देशवासियों का आशीर्वाद उनके पीछे है और इसलिए एक देश के विकास पुरुष, एक कर्मठ, अविश्रांत काम करने वाला प्रधानमंत्री, ऐसा उनका इतिहास है और इसीलिए आज उन उनके नेतृत्व में देश आगे बढ़ गया, बढ़ रहा है. देश महा आर्थिक महासत्ता की ओर जा रहा है, क्योंकि हमारी देश की अर्थव्यवस्था ग्यारहवें नंबर पे, पाँचवें नंबर पे आई है, चौथे नंबर पे आई है. अब।
Most working professionals are finding jobs the wrong way. They see a job post and they